पालघरमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रियकराने डोक्यात दगड घालून प्रेयसीची निष्ठुरपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पालघर तालुक्यातील मुरबे येथे राहणाऱ्या प्रियकराने दोघांमध्ये झालेल्या भांडणामुळे आपल्या प्रेयसीच्या डोक्यात दगड घालून हत्या केली आहे. स्नेहा पुरुषोत्तम चौधरी वयवर्ष 19 असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव असून तिची हत्या करून फरार झालेला प्रियकर सुमित तांडेल वयवर्ष 21 याला सोमवारी संध्याकाळी सातपाटी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. स्नेहा चौधरी आणि तिचा प्रियकर सुमित तांडेल हे मुरबे या एकाच गावात राहणारे असून तारापूर औद्योगिक वसाहतीमधील एका कारखान्यात काम करीत होते. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणेच 8 वाजेच्या सुमारास दोघेही आपल्या घरातून कामावर जाण्यासाठी निघाले असता मध्येच कुंभवली गावाजवळ रस्त्यात दोघांमध्ये भांडणं सुरू झाली. भांडणादरम्यान सुमित याने स्नेहाच्या डोक्यात दगडाने वार करून रक्तबंबाळ केले. या दरम्यान तिथे जमलेल्या नागरिकांनी देखील दोघांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान स्नेहाला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जातो असे सांगून सुमित तांडेलने स्नेहाला दुचाकीवर बसवून एकलारे गावाजवळील खाडीच्या खाजण परिसरात घेऊन गेला. दोघांमध्ये भांडण झाल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी मुलीचे कुटुंबीय व पोलिसांना दिल्यानंतर बोईसर पोलिसांनी स्थानिक नागरिकांसह खाजण परिसरात शोध मोहीम सुरू केली आणि त्यानंतर दुपारी 2 वाजेच्या सुमारास स्नेहा चौधरी हिचा मृतदेह खाजण परिसरात सापडला. यानंतर बोईसर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून खून करून पसार झालेल्या आरोपी सुमित तांडेल याला सातपाटी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. स्नेहा आणि सुमित यांच्या प्रेमसंबंधास स्नेहाच्या कुटुंबियाचा मोठा विरोध होता. याच रागातून सुमित याने स्नेहाची हत्या केली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय.